महिलांसाठी विविध योजना राबवणार असल्याने महिला भगिनी महाविकास आघाडीलाच पसंती देत असून मतदारसंघातील मायमाऊली डॉक्टर अनिल शिंदेंना मतदानरूपी आशीर्वाद देणार असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस ग्रंथालय विभागाच्या पदाधिकारी रीता बाविस्कर यांनी व्यक्त केलं आहे. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास राज्यातील सर्व महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रतिमाह तीन हजार रुपये देणार आहे. तसेच महिलांना मोफत बस प्रवास कायम ठेवणार असून वर्षात सहा गॅस सिलेंडर फक्त पाचशे रुपयात देणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. अत्याचार रोखण्यासाठी निर्भय महाराष्ट्र धोरण आखून शक्ती कायद्याची अंमलबजावणी करणार आहे. प्रत्येक मुलीच्या नावे रक्कम बँकेत ठेवून अठराव्या वर्षी एक लाख रुपये देणार असल्याचीही घोषणा करण्यात आली आहे. युती सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे एका हाताने देऊन महागाई वाढवून दुसऱ्या हाताने दुप्पट रक्कम काढून घेतल्याने महिला वर्गाची मोठी नाराजी आहे. त्यामुळे आघाडीला महिला वर्गाची पसंती आहे. त्याचप्रमाणे अमळनेर मतदारसंघातील मायमाऊलींचा आशीर्वाद डॉक्टर अनिल शिंदे यांना लाभत असून तेच विजयी होतील असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकारी रीता बाविस्कर यांनी सांगितले आहे. अमळनेर मतदारसंघाचे भूमिपुत्र आमदार तथा राज्याचे पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सुरुवातीपासूनच सात्री गावच्या पुनर्वसनाला गती देण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले असून त्यांच्या प्रयत्नाने सात्री गावच्या गृहसंपादन व भूसंपादन प्रक्रियेस गती मिळाली आहे. बाधित शेतकऱ्यांना भूसंपादनाचा मोबदलाही मिळाला आहे आणि पुनर्वसन प्रक्रियेसाठी कालावधी जाणार म्हणून गावकऱ्यांना पर्यायी रस्त्यासाठी साडेचार कोटी निधीस मंजुरी देखील मिळाली असल्याची सरपंच तथा सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष महेंद्र बोरसे यांनी माहिती दिली. एवढेच नव्हे तर निम्न तापी प्रकल्पात बाधित ठरणाऱ्या अमळनेर तालुक्यातील बारा गावांच्या भूसंपादनालाही पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी गती दिली असल्याचे बोरसे यांनी सांगितले. पुनर्वसन खाते त्यांच्याकडे असल्यानेच लाभ झाला असताना मात्र विरोधी उमेदवार असलेल्या माजी आमदार शिरीष चौधरी व त्यांचे बंधू डॉक्टर रवींद्र चौधरी यांना निम्न तापी प्रकल्प, पाडळसरे धरण आणि पुनर्वसन प्रक्रिया याबद्दल काहीच ज्ञान नसल्याने ते उलटसुलट आरोप मंत्री महोदय यांच्यावर करीत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला आहे. या संदर्भात ग्रामस्थांशी संवाद साधताना ते म्हणाले की महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल पाटील यांचा ग्रामीण भागात प्रचार दौरा पूर्ण झाला असून या दरम्यान धरणाच्या व पुनर्वसन कामाला दिलेली गती आणि मतदारसंघात केलेला शाश्वत विकास यामुळे सात्रीसह परिसरातील गावांमध्ये त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला असल्याचे बोरसे यांनी सांगितले.
आमचे सात्रीसह इतर गावे निम्न तापी प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात असून या गावाचे विस्थापन होण्यासाठी आधी गृहसंपादन आवश्यक आहे. मंत्री अनिल पाटील यांच्या प्रयत्नाने सात्रीच्या गृहसंपादन कामाला गती मिळावी म्हणून तीन कोटी बारा लक्ष सव्वीस हजार पाचशे एकोणसाठ एवढा निधी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पैसे उपलब्ध झाले आहेत. त्याचबरोबर पुनर्वसनसाठी तांत्रिक कालावधी जाणार, त्या कालावधीत सात्री गावकऱ्यांना पावसाळ्यात बोरी नदीच्या अडचणीमुळे पर्यायी रस्ता उपलब्ध करण्यासाठी चार कोटी पंचावन्न लक्ष एकोणचाळीस हजार किमतीच्या पावणे पाच किलोमीटर रस्त्याला मंजुरी मिळाली असून त्याची निविदा देखील प्रसिद्ध झाली आहे. तसेच यापूर्वी निम्न तापी प्रकल्पाच्या बुडिताखाली येत असलेल्या सात्री येथील शेतकरी बांधवांच्या शेतजमिनी संपादन देखील करण्यात आल्या असून संबंधित बाधित शेतकरी बांधवांना तीन कोटी अठ्ठावीस लक्ष एवढा भूसंपादन मोबदला देखील अदा करण्यात आला आहे. म्हणजेच मंत्री अनिल पाटील हे आमच्या गावाला न्याय देण्यात कुठेही कमी पडलेले नाहीत हे स्पष्ट आहे. पावसाळ्यात पूर परिस्थितीत नदी ओलांडून जावे लागते म्हणून पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून पॉवर बोट देखील मंत्री अनिल पाटील यांनी उपलब्ध करून दिली असल्याचे त्यांनी सांगितले. मंत्री अनिल पाटील यांनी सात्रीच नव्हे तर तालुक्यातील धरणाच्या बुडीत क्षेत्रात येणाऱ्या बारा गावांच्या भूसंपादन प्रस्तावास देखील गती देण्याचा यशस्वी प्रयत्न केला असून यासाठी प्रत्यक्षात दोन कोटी तेहतीस लक्ष तेरा हजार सहाशे सोळा रुपये एवढा निधी देखील भूसंपादन कार्यालयात जमा करण्यात आला आहे. तालुक्यातील कामतवाडी, मुंगसे, सावखेडा, मठगव्हाण, दोधवत, दापोरी खुर्द, धावडे, नालखेडा, गंगापुरी, रुंधाटी, खापरखेडा, प्रगणे जळोद आणि निंभोरा आदी गावांचा यात समावेश असल्याचे बोरसे यांनी सांगितले. पाडळसरे धरण आणि या प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात येणाऱ्या गावांचे पुनर्वसन हा अतिशय मोठा प्रश्न असताना मंत्री अनिल पाटील हे अभ्यासू आणि क्रियाशील व्यक्तिमत्व असल्यामुळेच दोन्ही कामांना गती मिळाली आहे. ज्यांना याबाबत काहीच अभ्यास नसेल त्यांनी ते बोलूच नये आणि जनतेची दिशाभूल देखील करू नये. आमचे गाव आणि आमचा संपूर्ण परिसर मंत्री अनिल पाटील यांच्या पाठीशी असून सर्व गावातून मोठे मताधिक्य देणार असल्याचा दावा त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. डॉक्टर अनिल शिंदे हेच अमळनेरकरांची प्रथम पसंती असल्याचे अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष गोकुळ बोरसे यांनी सांगितले आहे. गेल्या दहा पंधरा वर्षात अमळनेर तालुक्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. शहरात अनेक गावगुंड आणि त्यांना मानणाऱ्या टोळ्यांची संख्या वाढली आहे. राजकीय वरदहस्त असल्याने अवैध वाळूने अनेकांना गब्बर करून त्यांचे माफियात रूपांतर झाले. तालुक्यात जाती व समाजात भेद निर्माण केले गेले. परिणामी दंगलीचे प्रमाण वाढून शहराच्या प्रतिमेला तडा गेला. घरफोडी, गुरेचोरी, अत्याचार आदी घटनांत वाढ झाल्याने शहरात असुरक्षिततेचे वातावरण तयार झाले आहे. स्थानिक प्रशासनावर वचक नसल्याने सामान्य जनतेची लूट वाढली आहे.
ह्या बदललेल्या असुरक्षित वातावरणात कंटाळलेल्या सुसंस्कृत अमळनेरकराला पर्याय हवा म्हणून डॉक्टर अनिल शिंदे उमेदवारी करीत असून त्यांना निवडून दिल्यास गलिच्छ राजकारणाला छेद देऊन निर्मळ समाजकारणाचा पाया रचण्यासाठी डॉक्टर शिंदे नेहमीच अग्रेसर असतील. त्यामुळे डॉक्टर शिंदे हेच अमळनेरकरांची प्रथम पसंती असल्याचे तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष गोकुळ बोरसे यांनी सांगितले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील युवकांनी यावेळी महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचा निर्धार केला असून महायुतीचे उमेदवार नामदार अनिल भाईदास पाटील यांना विजयी करण्याचा संकल्प केला असल्याचे भाजयुमोचे तालुका अध्यक्ष शिवाजी राजपूत यांनी सांगितले. महायुतीच्या नेत्या खासदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, भाजयुमोच्या नेत्या भैरवी वाघ पलांडे तसेच महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघातील युवक एकवटला आहे. मतदारसंघ विकासाच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी महायुतीला साथ देण्याचं आवाहन युवकांनी केले आहे. मतदारसंघातील महायुतीचे घटक पक्ष असलेल्या सर्वच पक्षातील युवकांनी समन्वय साधत नामदार अनिलदादा यांच्या प्रचारात जोरदार सहभाग घेतला आहे. मतदारसंघातील विकास कामांना बळकटी देण्यासाठी व युवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार अनिल भाईदास पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन भाजयुमोचे तालुका अध्यक्ष शिवाजी राजपूत करीत आहेत. अमळनेर मतदारसंघातील महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अनिल नथू शिंदे हे उच्चशिक्षित आणि खानदेशातील प्रख्यात सर्जन आहेत. आपल्या तालुक्यातीलच पिळोदा गावचे रहिवासी असलेले एका सामान्य कुटुंबातील डॉक्टर शिंदेंचे वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात मोठे योगदान आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात त्यांना मानणारा, त्यांच्यावर विश्वास ठेवणारा आणि प्रेम करणारा एक मोठा वर्ग आहे. वैद्यकीय क्षेत्रात पस्तीस वर्ष सेवा देत असताना त्यांच्याकडून आपल्या मतदारसंघात राजकारणाच्या माध्यमातून तालुक्याचा आमदार म्हणून निवडून येऊन सामान्य जनतेला लागणाऱ्या मूलभूत सुविधांची पूर्तता करून जनसेवा करण्याचा मानस आहे. त्यांना निवडून देण्याचे आवाहन राजू शेख यांनी केले आहे.